Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
या ग्रामपंचायतीचा नाद करायचा नाही, आणलं तीस लाखांचं बक्षीस. सांगली जिल्ह्याचा डंका वाजवला महाराष्ट्रात. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव या गावाला भूजल समृद्ध गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना द्वितीय क्रमांक देऊन तीस लाखांचं बक्षीसही देण्यात आलं. लोकसहभागातून भूजल व्यवस्थापन हे उद्दिष्ट साध्य होण्यासाठी पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीने अटल भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या योजनेअंतर्गत उत्कृष्ट सहभाग नोंदवून काम करणाऱ्या सन दोन हजार बावीस तेवीस या पुरस्कारासाठी बोरगावची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. सदर स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील या योजनेत समाविष्ट बारा जिल्ह्यातील दोनशे सत्तर ग्रामपंचायतींनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये बोरगाव तालुका कवठेमहांकाळ ग्रामपंचायतीनं सहभाग घेऊन द्वितीय क्रमांक पटकावलाय. नाशिक येथे पार पडलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात सहभागी होऊन बोरगाव ग्रामपंचायतीला द्वितीय क्रमांकाचं तीस लाखांचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या संयुक्त हस्ते सरपंच सौ स्मिता नामदेव पाटील, उपसरपंच सुजित पाटील, ग्रामसेवक सुधीर बनसोडे यांना सदर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सर्वश्री रमेश जाधव, वनिता माने, सरस्वती पवार, माजी उपसरपंच नामदेव पाटील, वरिष्ठ भूवैज्ञानिक श्रीमती सुजाता सावळे, कनिष्ठ भूवैज्ञानिक अमित जिरंगे, माहिती संवाद तज्ज्ञ कुणाल शितोळे, डी I P समन्वयक ज्ञानू कांबळे, माहिती संवाद तज्ज्ञ हनुमंत कोळेकर, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. संपूर्ण गावाने एकोप्यानं व झपाटून काम केल्यानंच हे यश मिळाल्याचं सरपंच स्मिता पाटील यांनी सांगितलंय. कवठे महांकाळवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.